लायकी नसताना मतदान केले म्हणून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या लोकांनी या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला फसवलेलं आहे. देवेंद्र फडणवीस एका वर्षात प्रमाण नोकरी देणार होते तरुण प्रशिक्षणार्थ्यांना. एकनाथ शिंदे सहा महिन्यात परमानंट नोकरी देणार होते. आज दीपावली आम्ही काळी करत आहे आणि काळी दीपावली करत असताना एकनाथ मामांच्या गावाला महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थी उपस्थित असताना पक्ष वाढवण्यामध्ये धुंद आहेत, परंतु प्रशिक्षणार्थ्यांना भेट देण्यामध्ये त्यांना लाज वाटत आहे. असं लायकी नसलेल्या मामांना मतदान केल्यामुळेच या महाराष्ट्रातील गोरगरीब प्रशिक्षणार्थ्यांची फसवणूक झाली आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना नम्र विनंती करतो की महाराष्ट्रातील जनतेची फसवणूक किती दिवस करणार आणि फसवणूक करत असताना तुमची लायकी नसताना आम्ही तुम्हाला मतदान केले, त्याचा परतफेड केव्हा करणार, हा जबाब अभिलाल देवरे तुम्हाला विचारत आहे. दोन हजार चौदा साली धनगर समाजाची फसवणूक केली. पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्ही धनगरांना एस टी आरक्षण देणार, आदिवासींच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगरांना मतदानाच्यासाठी तुम्ही मागणी केली. यासाठीच लायकी नसताना तुम्हाला आम्ही मतदान केलं, धनगरांनी मतदान केलं. अडीच कोटी धनगरांचा मत घेऊन तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाले. एक वेळेस नाही तर तीन तीन वेळेस तुम्ही मुख्यमंत्री झाले. त्यानंतर एकनाथ शिंदेची लायकी नसताना तोडोफोडो पक्ष म्हणजे पक्षांचा तोडफोड करून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि माझ्या लाडके भाऊ लाडक्या बहिणींच्या बळावर आज ते मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्यामुळेच आज देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. परंतु आज तुम्हाला आमच्या गोरगरिबांची काळी दीपावली झाली याची खंत वाटत नाही. या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आता आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल दादा देवरे यांच्या परिवाराने काळी दीपावली करण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे आणि आमच्यासोबत एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांनी सुद्धा काळी दीपावली करण्याचा ठाम निर्णय घेतला. हजारोच्या संख्येने ठाण्यामध्ये प्रशिक्षणार्थी उपस्थित आहेत. तसेच धनगर समाजाचा अडीच कोटी धनगरांचा आरक्षण वाचवण्यासाठी अभिलाल देवरे सुटरेपाडा या ठिकाणी आणि एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी सुटरेपाडा या ठिकाणी काळी दीपावली करत आहेत. सोन्यासारखी दीपावली असताना आम्ही नवे कपडे घेतले नाही, गोडधोड केलं नाही. आम्ही ज्या पद्धतीने काळी दीपावली करत आहोत त्याच पद्धतीने लायकी नसणाऱ्या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, एकनाथ शिंदेना सुद्धा आम्ही येणाऱ्या काळामध्ये काळा केल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये त्यांना माघात पाडू.
तुम्ही जर खरंच संविधानाला मान्य असेल आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा खरंच आदर करत असेल तर लायकी नसणारे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, अजित पवार, तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा. अडीच कोटी धनगरांचा प्रमाणपत्र, एस टी प्रमाणपत्र द्या आणि एक लाख पंच्याहत्तर हजार तरुणांना परमानंट रोजगार द्या. कारण प्रशिक्षण देऊन तुम्ही काय केलं? तुम्ही आमच्यावर उपकार केला नाही. आम्हाला सहा हजार, आठ हजार, दहा हजार मध्ये प्रशिक्षण करून घेतलं आणि आज आम्हाला वाऱ्यावर सोडण्याचा जर ठाम निर्णय घेतला असेल तर तुमची लायकी काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार. तुमच्या बापाने संविधान दिलं का? आमच्या बापाने संविधान दिलेलं आहे. तुम्हाला संविधानिक पदांना आम्हाला परमानंट करण्याचा शब्द आम्ही मागितला नव्हता, हा तुम्ही स्वतःहून दिलेला आहे. अकरा महिने प्रशिक्षण घेतलं, तीनशे चौदा दिवस अभिलाल दादा देवरे यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये वर्ग शिक्षक मधून कॅटलॉगवरती नोंद आहे. आम्ही कामगार कायद्यामध्ये बसलेलो आहे. आम्ही भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न या कलमांच्या आधारावर आंतरराष्ट्रीय युडार एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम तेवीस या कायद्याच्या बळावर आम्ही नोकरी मागत आहे. आम्हाला कामगार कायदा लागू होतो. सोळा दिवस अन्नत्याग, तीन दिवस धरणे आंदोलन आणि आज दोन दिवस हे धरणे आंदोलन अखंड चालू आहे. एकूण एकवीस दिवसाचा बलिदान दिलेला अभिलाल देवरेला तुम्ही काळी दीपावली कर करू देणार का? हा मोठा जबाब तुम्हाला महाराष्ट्रातील अडीच कोटी धनगर आणि एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी विचारणार आहेत. जर तुमच्या मनात जर आमचा रोजगार द्यायचा नसेल, आमच्या धनगर समाजाला आरक्षण देण्याची इच्छा नसेल तर तुमची लायकी काढल्याशिवाय येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला हा अभिलाल देवरे शांत बसणार नाही. अरे तुम्ही संविधान संपवण्याच्या मार्गावर आहेत आणि संविधान मानणारे वर्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग तुम्हाला जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा आणि आमचा हा आंदोलन अखंड चालू राहील. सुटरेपाडा हे गाव रणभूमी झालेले आहे आणि हे अखंड आंदोलन चालू राहील एवढंच बोलतो आणि पुढे सुद्धा लोकांनी लक्षात घ्यावं एवढी नम्र प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.